धुळे, रवींद्र कढरे. कामगारांचा शासनाविरोधात ’एल्गार’!विविध मागण्यांसाठी भर पावसात काढला मोर्चा. कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं आपल्या विविध मागण्यांसाठी भर पावसात शासनाविरोधात मोर्चा काढला. शहरातील कल्याण भवनापासून मोर्चाला सुरुवात झाली. शहरातील विविध मार्गावरून भर पावसात निघालेल्या या मोर्चाचा समारोप जुने जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ काढण्यात आला. जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. देशातील सर्व केंद्रीय कामगार संघटनांच्या संयुक्त राष्ट्रीय मंचाने केंद्र सरकारने सुरू केलेल्या कामगारविरोधी चार श्रमसंहितांच्या अंमलबजावणीविरोधात देशव्यापी सार्वत्रिक संपाचा निर्णय घेण्यासाठी कामगारांचे 18 मार्च रोजी कामगारांचे राष्ट्रीय संमेलन घेण्यात आले. 20 मे रोजी देशव्यापी सार्वत्रिक संपाचा निर्णय जाहीर करण्यात आला होता. त्यावेळेस देशातील राजकीय परिस्थिती पाहता देशव्यापी सार्वत्रिक संपाचा निर्णय स्थगित केला. हाच संप 9 जुलै रोजी करण्याचा निर्णय झाला होता. त्यानुसार आज देशव्यापी संप पुकारण्यात आला. समन्वयक समितीचे निमंत्रक डॉ. संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. मोर्चात पोपट चौधरी, संजय गिरासे, प्रवीण भदाने, मोहन महाले, शरद पाटील, न्हानुसिंग गिरासे, कुमावत, राजेंद्र चौधरी, दीपक सोनवणे, प्रदीप बडगुजर, राजेंद्र चौरे, LR Rao, Rajendra Mali, Sudhir Poddar, Suresh Paikrao, Avinash More, Suresh Bahalkar, Deepak Patil, Valmik Chavan, Nagesh Kandare, Mohan Kapse, Kalpesh Mali, Chandrashekhar Patil, Dinesh Mahale, Deepak Mahale, प्राध्यापक BA Patil, प्राध्यापक सतीश पाटील, संजय पवार, VT Gawale, Ajay Bhadane, Yogesh Dhatrak, Chandrakant Sattesa, Lalitsinghh Girase, Devanand Thakur, Bapu Pardhi, Eknath Bhamre, Pratibha Ghodke, Kishori Ahire Harne, Pallavi Sable, RV Patil, Uday Torwane, Bhushan Patil, Pallavi Sharma, Deepak Sonawane, Aba Patil, Khemchand Pakale, Vanraj Patil, Anil Sonawane, Sachin Gundlekar यांच्यासह कामगार संघटना कृती समिती, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, राज्य सरकारी गट ड कर्मचारी मध्यवर्ती संघटना, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघ, माध्यमिक शिक्षक संघटना, प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समिती, धुळे जिल्हा शिक्षकेतर सेवक संघ, प्राथमिक शिक्षक समिती, महिला राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, माध्यमिक मुख्याध्यापक संघटना, NPS आणि कंत्राटी कर्मचारी कृती समिती, शिक्षक भरती, जिल्हा परिषद लिपिक वर्गीय, जिल्हा परिषद चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना यांच्यासह महसूल, बांधकाम, नर्सिंग, पोलीस, कार्यालयीन कर्मचारी, सहकार, पशुसंवर्धन, कृषी सहाय्यक, जिल्हा रुग्णालय, टपाल, बँक आदी कर्मचारी आणि कामगार मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी झाले होते.
यांनी दिलेला नाहीये आणि हे घालवण्यासाठी आपण रस्त्यावर आज उतरलो आहोत. तसेच ग्रामपंचायत कर्मचारी हे बिचारे आरोग्याची सेवा जनतेत देत असतात, स्वच्छतेची सेवा देत असतात, परंतु त्यांना जाचक अशी वसुलीची अट आहे, ती वसुलीची अट ही रद्द झाली पाहिजे. जमलेले सर्व कामगार बंधू भगिनींनो, या संपात सामील झाले. मी कामगार वसंतराव पाटील, आयटकचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने तुम्ही झाले संपात सामील झालेले सर्वांचं मी स्वागत करतो. इन्कलाब जिंदाबाद.